महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा राज्याचे कृषी मंत्री यांनी एका शेतकरी मुलीची त्याच्या वडिलांविषयी असलेली काळजी आणि त्याने आपल्या वडील आणि शेतीविषयी मांडलेली व्यथा ऐकून कोणाच्याही हृदयाला पाझर फुटेल. महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी तसेच राज्यातील 288 आमदारांनी या शेतकरी मुलीची व्यथा जाणून घेऊन त्यांना शेतीविषयक नुकसानाची योग्य ती शासकीय भरीव मदत व्हावी. प्रत्येक व्यक्ती, राजकारणी आपल्या जाती धर्मासाठी उभे राहतात व सर्वच शेतकरी आहेत यावर विसर पडला आणि शेतकरी संकटात सापडला. आज रोजी खरा आधार शेतकरी शेतमजुराला देणे गरजेचे आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी अशोक रत्ने पारखीसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा.
कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली, कोपला हो वरून राजा ढगफुटीही झाली. पाण्यानं लुटलं धान, त्यानं केलं सारं वजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी. हातातोंडाचा घास गेला, पीक गेलं ना वाहुनी. हंबरती गुरढोर धन्याला पाहुनी. आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी. वाहून गेली जनावर, हतबल झाला बळीराजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. असलं कसलं इगिन आलं, फाटलं रे आभाळ. उसानी तर मान टाकली, डाळिंबाचं गेलं डोळ. करपली हो मूग मटकी, कुठं लावावं ठिकाळ. हात धुवून शेतकऱ्याच्या माग लागला या काळ. बघा मायबा किती तळमळतोय बळीराजा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा.